विनाकारण हे असले बदगे पोरं पाठवून तुम्ही जर हल्ले करणार असाल, मी भेट नाही. समोर ये फक्त. माझा मराठा समाजाच्या अंगात सुद्धा रक्त आहे. आमच्या अंगात का भुसा भरलेला नाही आणि मला इथं फिरायचंय म्हणून तुम्ही माझ्यावर हल्ला करणार, मला मारून टाकणार. बाळ, तो ह्या नेत्याला बी राज्यात फिरायचंय. मराठे सोपे समजू नको. तुझे लोक आहेत, आमचे सुद्धा नाही खुंकार आहेत. आमचे का पठ्ठे सोपे नाहीत. करून बघा. तुम्हाला बी राज्यात फिरायचं तुमच्या नेत्याला. इथं वळवळ कराल, मला अडविताल, मी येणार आहे बीडमध्ये. बघतो कोण मारायला येतोय मला आणि या दोघांचं किती बळ आहे त्यांना ते हे मराठ्याला कळू द्या. मी मराठ्यांना आरक्षण मागतोय म्हणून तुम्ही मला मारणार. तुम्ही दोघ जण सांगणार आम्ही तुमच्या पाठीशी आहे. काल घाटनांदूरला प्रकार झालेला कळालाय मला. काय पोरांची चूक आहे द्या, त्यांच्यावरती तीनशे सातशे गुन्हे दाखल केले. नाही हटत मराठी किती तुम्ही गुन्हे दाखल केले तरी पण, कारण आम्ही वाईट नाही करत. आम्हालाही स्वप्न आहे, आमचे लेकर, आमच्या मुली, आमच्या मुलं मोठे झाले पाहिजेत. तुम्हाला स्वप्न होता, तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही कधी विरोध केला? तुम्ही कोणाचं आरक्षण खाल्लं आम्ही कधी म्हणलो का? कोणत्या मराठ्यांनी तुम्हाला आरक्षण दिलं त्यावेळेस विरोध केला? मग आज मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळतं तर का पोट दुखायला लागलं तुमचं? कोणत्या मराठ्यांनी ओबीसीला विरोध केला किंवा दोघा बहीण भावाला विरोध केला? तुम्हाला जर मराठ्यांनी विरोध केला असता तर इतकं मतदान झालं नसतं आणि इतके डझनभर आमचे आमदार मंत्री तुमच्या व्यासपीठावर राहिले नसते. आता त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, हे तुमचा अपमान आहे, ती हार आहे तुमची, कारण तुमची जात आता ते संपवायला निघाले. माझं सोडून द्या, मी खंबीर आहे मराठ्यांसाठी मरायला. कोण अंगावर येतोय बघतो. आणि जे अंगावर येतील ना मायबाप मराठ्यांना तुम्हाला आजच सांगतो, फक्त हे दोघ जणच पाठवणार आहे. या दोघांची चाल आहे ती की मला मारून टाकायची सुपारी त्या पोरांना द्यायची. त्याला फक्त समोरून ये म्हणा, कारण मी क्षत्रिय मराठा आहे, छत्रपतींचं रक्त माझ्या अंगात आहे. ही अवलाद घेणारी नाहीये. मराठ्यांसाठी मी माग हटत नाही. तुम्हालाही सांगतो, तुमच्या लेकरासाठी बलिदान द्यायला तयार आहे मी. मराठ्यांना न्याय मिळण्यासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे. पण मला जसं बीडमध्ये फिरायचे धमकी दिली टीव्ही नाईनच्या बाईकमध्ये, आणि त्यांचे पोरं खाली लिहायला लागले, त्याच्याकडे आम्ही बघतो. बाळा हो, मला बीडमध्ये यायचंय, तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं हे विसरू नका. तुमचे गुंडगिरी आम्ही सहन करायला मोकळे नाही. केली खूप दिवस, काल परवा बीडमध्ये पण झालं. मी सांगितलं होतं तुम्हाला हे होणार आहे. आपली जात मोठी व्हावी यांना वाटत नाही, आपल्या जातीकडून त्यांना मोठं व्हावं वाटतं फक्त. आरक्षणाच्या वेळेस ज्या ज्या लोकांनी त्यांना अडवलं त्या त्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, तुमचं म्हणणं काय? तर टिंगल केल्यासारखे हसलेले त्या पोराला ते. लाज वाटली पाहिजे त्या काम करणाऱ्या मराठ्यांना. तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा प्रश्न विचारतो त्यावेळेस ते टिंगल केल्यासारखं बोलते. यांना माहिती आहे फक्त मराठ्यांच्या मताच्या जीवावर मोठं व्हायचं, पण मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरांची दाबदडप करायची. बघतोय मी, भाऊ द्या शंभर एक चोका तुमचे. आम्ही लय दम धरणारे लोक आहेत, आम्ही उताळे नाही आहेत. आम्ही बघतो तुम्ही किती अन्याय करताय, बारकाईने ठेणे आमचं सहन करतो तोवर करू. नरड्याला आल्यावर शेवटी मराठे रस्त्यावर तर आम्हाला उतरावंच लागणार आहे, पण अन्याय मात्र आम्ही नाही सहन करत. कारण आमचा जन्म काय नुसता अन्याय करण्यासाठी आमच्या आईबापाने घातला नाही आम्हाला. आमच्या लेकरावर अन्याय व्हावा याच्यासाठी जन्माला घातलेला नाही आम्हाला. जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे. कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगते, जी जात अन्याय सहन करते ती सगळ्यात जास्त जबाबदार आहे आणि सगळ्यात जास्त दलिंद्री त्यांच्या पदरात पडते. अन्याय सहन करायचा नाही. मी आता विडाच उचललाय, दलित बांधवाला न्याय मिळत नाही, न्याय द्यायचा. प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसणार आहे त्याच्यावर. मुस्लिम समाजाला या न्याय मिळत नाही, त्यांच्यावर अन्याय होतो. बारा बलुतेदारांनाही अन्याय होतो. आम्ही एवढे जण बसणार आहेत, ही सगळ्यात मोठी पोटदुखी आहे. कारण त्यांना माहिती आहे पोरग इतकं बेकार आहे, यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केल्या तर शंभर टक्के राजकीय सत्ता या दोन चार जातीच्या हातात देईल. आणि यांनी जर त्यांच्या जातीच्या हातात दिले ह्या दोन चार जातीच्या, आपला विषय आवरला. यांना फक्त मराठ्याकडेच जायचं, मत मराठ्यांचेच घ्यायचे, सत्तेत मात्र कायम दोघाला पण राहायचे, इकडून नाही तर इकडून. आणि जिरवायचे कोणाची? मराठ्याची. लाज वाटत नाही का व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांना? चार दिवसापासून काय चाललंय?
शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय. उद्या निवडून आल्या काय पडले काय, मराठ्यांचं योगदान आहेच. मराठ्यांशिवाय तुमचं पान हलत नाही. जोपर्यंत मराठी व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपला सकट पाया पडले. आज लागले माग. हे पहिल्यापासून असायचे, यांना कधीच उपकाराची जाण नाही. हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरून मायेन हात नाही फिरवणार. हे निवडून येऊस्तरच तुमच्या हृदयात काळजात घुसणार. एकदा निवडून आले, सत्ता हातात घेतली, तेच काहीच तुमचं कापून टाकणार. कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच. हे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचंच. कारण सत्ता हस्तगत फक्त मराठ्यांच्या जीवावर करायची आणि मूर्ती मात्र मराठ्यांच्या पोराचे पाडायचे. पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला, नाही नाही तो आमच्या विरोधात होता, तुमच्या पोराला नाही केलं आम्ही त्या केलं. ज्या नेत्याला सांगते त्या नेत्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे. शेवटी तुझ्या जातीचं लेकरू आहे. ते चार जण चार पक्षात राहतात तर ही जातीचंच काम करते. याचं भान आता इथून पुढे मराठा जातीला आणि मराठ्यांच्या नेत्याला असलं पाहिजे. माझ्याबद्दलचा विचार सोडून द्या. मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला आणि तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे. मी आठ नऊ महिने झालं घर सोडलंय. मी नाही मारायला भेटायला येऊ द्यायला कोणा कोणाला यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची जी गुंडगिरी आहे ना, आमच्या सुद्धा राज्यात खूप खुंकार पोर आहेत. आमची बी अवलाद सोपी नाहीये. मला बीडमध्ये नाही फिरू द्यायचं, तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं आहे, याचा सुद्धा भान ठेवा. आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल, गुप्त बैठका घेऊन बोलाल, सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाकायला लावाल, नेत्याला सुद्धा तुमच्या विचारूनच तुमचे पोरं करते हे आम्हाला पक्की माहिती मिळाली. तुम्ही काही करा आम्हाला माहित होतं, मला नाही रोखू शकत तुम्ही. कारण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज मायबाप म्हणून माझ्या पाठीशी आहे आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे. काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाची, माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे. बघूयात, पण सावध राहा. किती दिवस सहन होत बघू. आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ही समाजाची जबाबदारी. समाज वाचला तर आपण वाचू, समाज जगला तर नेत्याला किंमत हे मराठ्यांच्या. समाजच जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडून घ्यायला राहावं लागल. यामुळे नेत्यांनी सुद्धा जर आजपासून शहाणे ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजूट दाखवायला सुरुवात करा.
कारण यांनी आता तुमचे मतं घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे. आता पाच वर्ष मराठ्यांचा छळ करणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो, जरा रात्रीतून याच्या याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा. जात वाचली पाहिजे, लक्षात असू द्या. जात संपली की मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा. आरक्षणाचा विषय सोडून द्या. आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांशी मी गद्दारी करत नाही आणि एक इंचही मागे सरकत नाही, शब्द आहे. चार जूनला
करण्याचा. खरं तर हे काम नेत्याचं होतं की ज्याला तुम्ही सत्तर वर्षात निवडून दिलं.